मान सन्मान माझा फक्त एकटीचा नाहीये, हा नंदुरबार संपूर्ण जिल्ह्याचा आहे. नंदुरबारमध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजाचा हा सन्मान आहे. जर आज तुमच्यासाठी तुमची मुलगी जर इथे आलेली आहे तर तुम्ही सुद्धा मला आश्वस्त करायचं आहे की ताई, इथे येणाऱ्या वीस तारखेला मतदान जे होईल हे फक्त कमळाला होईल. लोकसभेमध्ये ती चूक झाली की मत काँग्रेसकडे गेली, पण आता ती चूक ह्या विधानसभेमध्ये नका करू, कारण की आपल्याला एक एक आमदार निवडून द्यायचा आहे. आणि ह्या सगळ्या योजना ज्या सुरू आहे ह्या भविष्यातही आपल्याला सुरू ठेवायच्या आहे. कारण की आधीपासनं नंदुरबार जिल्हा, मला बऱ्याच वेळा राग पण येतो की नंदुरबार जिल्हा सगळे असं म्हणतात मागासलेला जिल्हा आहे, आदिवासींचा जिल्हा आहे. हा जिल्हा आपल्याला असं नाही ठेवायचा आहे, हा सगळ्या समाजाचा जिल्हा आहे. हा एक विकसित जिल्हा आपल्याला बनवायचा आहे की कोणी भविष्यात म्हणणार नाही की हा जिल्हा मागासलेला आहे. आणि त्यासाठी सक्षम हातात आपल्याला नेतृत्व द्यायचं आहे. आपल्याला जाता जाता परत एक वेळ विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेला कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून आपण आदरणीय राजेश दादांना विजयी करा. आणि आज माझा इथे सत्कार केला त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. आणि आपल्याला आमदार साहेबांच्या वतीने मी आश्वस्त करते की भविष्यात काही आपल्या मतदारसंघातले कामं असतील तर त्यांच्या सोबतीला मी सुद्धा आहे. एवढं बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.